काय मंडळी, काय यावेळी उभारणार आहे का नाही?
आहे ते उभं राहायचं आहेच की, ते पण अपक्ष उभं राहायचं, कुठल्या पक्षात नाही उभं राहायचं रे.
पक्षातच उभं राहायची काय हे नाही काय गरज तुम्हाला असं वाटतंय?
नाही नाही, मला काय म्हणायचं, पहिल्यासारखी कट्टर पक्ष आहेत कुठे, कट्टर माणसं आहेत कुठे, सगळ्या ह्याच्यामध्ये चालले. आता दुस्ती बिस्ती तर कुठे कट्टरपणा आहे सांग ना तुम्हाला. आपल्या जवळ आहे तो आपला, आपल्यापासून लांब गेला आणि तो आपला आहे का नाही हे कळना. तसं राजकारणात पूर्वी आम्ही बघायचं गाय वासरू, हां काँग्रेसचं बैलगाडी, राष्ट्रवादीची, शेका पक्षाची गाडी, हां बैलगाडी असायची, बैल दोन झोपलेली ती राष्ट्रवादीची असायची, पंथी असायची.
हम्म. हां.
किती कट्टर तत्व, पाचच्या पाया चपलं घालत नाही एवढी कठोर. आता काय राहिलं, नुसता स्वार्थ लागला आपलं. आणि सत्ता पाहिजे, सत्तेसाठी काय पाहिजे करायला लागलं. पहिली तत्व महत्वाची होती, देश महत्वाचा होता, पक्ष, आपुलकी, प्रेम होतं.
हां.
जसं आता दुस्ती तर काय राहिले, यूज आणि थ्रू चालले.
पण जरा पक्ष असले की जरा सपोर्ट असतोय की.
हा पण तशी माणसं कुठं आहे, सपोर्ट आहे. पूर्वीचे दिवस गेले, आता कोण कोणा नाही, प्रत्येकजण आपापल्या प्रत्येक पक्षात चर्चा घ्या काय काय नाही तर बघ ना काय भानगड चालली आहे.
आहे ते.
आणि माणसं आमची ही महापालिका जी आहे ती पक्ष बघत नाही, व्यक्ती बघायला लागली. विकास कोण करते कोण नाही. हा नाही जे आहे ते आता समुद्रात पण पाणी आहे की, पण ताण कुठं माणसाची बघते नाही ना.
शंभर टक्के. नाही.
तसं झाले, नाव मोठं असून पैसा असून का उपयोग आहे? हा निस्वार्थाने जनतेची कुठे सेवा करताय? जनतेची सेवा करायला पाहिजे ना. नाव मोठं पैसा माप आहे, पण सेवा कुठं आहे?
ते आहे.
हा तसं आहे, समुद्रात पाणी आहे की ताण बघायला कसं, तशी माणसाची सेवा करणं महत्वाचं आहे की नाही. चहाचा कप जसा चहा उकळल्यानंतर वाफ जशी जाते की नाही, हा तशी आत्ताची माणसं आहेत. हा चहा वाटल्याचं कबशी कबशी जशी कट खाती आहे तसं दुस्ती पाहिजे.
होय.
दोस्तीचा अर्थ काय, माणूस की काय पाहिजे काय नाही. आता नुसता स्वार्थ झालाय, माझं माझं माझ्यापुरतं. अडचण आल्या थोड्याचं अडचण दूर झाल्यावर आणि परत घोडं लावायचं तयार. हे जे चाललंय हे चुकीचं चाललेलं आणि याला कारणीभूत आपणच आहे. दोन पैसे आमिषाला बळी पडून आता ना ना कुठल्या पक्षात तीन तीन चार चार गँग नाही दाखव ना, ह्यो याचा पाय तो त्याचा पाय, मी मोठा का तू मोठा चालले.
होय होय.
हा हा आणि हिनी हिनी सगळे केल्याला चालते, आम्ही केली म्हणजे आता आमच्यावर मुसलमान फिरली की नाही तुला सांगतो अतिरेकी, आणि यांच्यावर फिरली म्हणजे देशप्रेमी.
हा पुढं कसं जातोय तो कसा जातोय. <laughs>
हा दे हसतेच काय रे, हे अनुभव आहे.
खरं आहे, खरं आहे.
म्हणजे आम्ही सर्व धर्म जाती धर्माचा, आम्ही आपला देश काय सर्व जाती, जिथं चुकते तिथं चुकते म्हणतोय.
शंभर टक्के.
आम्ही शिवाजी महाराजांचे भक्त आहोत, मावळे आहोत, शाहू महाराजांचे मावळे आहोत, तर आम्ही त्यांच्या विचारानं चालतोय. पण आज काय चाललंय इथे, आता हिनी सगळं केलेलं चालतंय आणि आम्ही केलं असतं तर ते आहे का नाही तू बघ, सगळ्या गोष्टी ती असं चाललेलं आहे.
बरोबर.
म्हणून राजकारणात विश्वास नाही. अपक्ष उभारायचं बघा, ते जनता जो न्याय देईल तोच मला मान्य आहे. म्हणून माझ्या डाय माझ्या पहिल्यापासून माझ्या डोक्यात आहे. दोनदा मी अपक्ष म्हणून निवडून आलो. आम्ही पण सेवा केली, पदं आली पदं गेली, दाखवा उभा मग आमच्या का हाय, आम्ही काय तिथे केले, आम्ही ओनली सेवा केली, नो मेवा विजय साजरा. प पन्नास रुपये खिशात जरी नसते, पाच पॉईंट गाडी ढकलून नेली आम्ही. स्टँडिंग चेअरमन असताना माझी स्वतःची महापालिकेची नव्ह, स्वतःची महापालिका गाडी.